नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज तुम्ही थंबनेलला पाहिलं, हो अगदी बरोबर आहे. आज आपण पालकमध्ये बटाटा घालून खूप मस्त अशी भन्नाट चवीची एक रेसिपी तयार करतोय. आता ही रेसिपी काय बनवली बटाटा घालून, तर ते पाहण्यासाठी तुम्हाला रेसिपी संपूर्ण पाहायची आहे. एकदा का तुम्ही ही रेसिपी लहान मुलांना किंवा घरच्यांना करून खाऊ घातली तर नक्कीच दुसऱ्या वेळी हट्टाने तुमच्याकडून ही रेसिपी बनव म्हणून मागून खातील, पुन्हा कधी बनवतेस म्हणतील, एवढी जबरदस्त होते. चला तर मग रेसिपीला कुठेही न वेळ करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे पहा, आता आपल्याला पालक घ्यायचा आहे. आता इथे पालक स्वच्छ धुवून घ्यायचा सुरुवातीला. इथे ना आपल्याला देठं वगैरे जास्त घ्यायची नाही आहेत, थोडीशी कोवळी देठं असतील तेवढीच घ्यायची आहेत पहा. आणि या पद्धतीनं आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चिरून घ्यायचे. तर चिरत असताना पहा, इथे मी अगदी बारीक चिरून घेते, जितकं जमेल तितकं तुम्ही बारीकच चिरून घ्या. तर आता पहा, इथे या पद्धतीने मी सर्व पालक चिरून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा, आपल्या चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर असे छान छान साधे सोपे व्हिडिओज रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्यापुढील बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे माझे जेव्हा कधी मी व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा सर्वात पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझे कोणतेही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर इथे पहा, छान असा मस्त आपण पालक चिरून घेतलेला आहे. आता ही जी सुरी दाखवली ना ती खूप मस्त सुरी आहे. गेले 4-5 महिने झालं मी यूज करते पहा. अगदी धार याची जशीच्या तशी आहे आणि अगदी स्वस्तामध्ये आहे. मिशोवरून मी खरेदी केली आहे पहा. खूप कमी पैशामध्ये आपल्याला स्वस्तामध्ये मस्त अशा 3 सुरींचा सेट भेटतो, दिसायलासुद्धा आकर्षक दिसतात. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मिशोवरून घेतली, त्याच्यामुळे मी टॅग नाही करू शकत पहा, पण ॲफिलेट ह्याच्यामध्ये नाही करू शकत, पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देईन, तुम्ही तिथून खरेदी करू शकता. आता पहा, इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपण जो पालक चिरून घेतला होता तर तो पालक इथे पहा काढून घेतला. त्याच्यानंतर जो बटाटा आपण उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे तो त्याच्यावरती घालून घेतला. एक बटाटा वापरला आहे. जर जरा जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही करत असाल तर पालक आणि बटाट्याची क्वांटिटीसुद्धा वाढवू शकतात. तर इथे पहा, बटाटा घालून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी इथे मी आपले दगडी पोहे असतात ते वापरलेले आहेत पहा. तुम्ही इथे नॉर्मली जे पोहे आपण खातो ते वापरले तरीही चालतील. तर इथे पहा, पोहे छान मिक्सरमधून फिरवून घेतले, अर्धी वाटी ते त्याच्यात घालून घेतले, भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि मसाल्यांमध्ये पहा हळद घातली अर्धा चमचा, धणा पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा घातली आहे. त्याच्यानंतर इथे मी घालते आपलं जी मिरची पावडर असते तर ती मिरची पावडरसुद्धा मी अर्धा चमचा घातलेली आहे, पाहू शकतात. तर अशा पद्धतीनं अजून आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, तर ती आलं लसूणची पेस्टसुद्धा इथे एक पाव चम्मच इतकी मी घालून घेतलेली आहे.
आता पहा याच्यामध्ये अर्धा चम्मच इतकं मिरे पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आता हे सर्व ना आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात इथे ना पाण्याचा हात वगैरे वापरायचा नाही किंवा पाण्याचा थेंबसुद्धा वापरायचा नाही. जे पालक आपण धुवून घेतलेला त्याचं जे अंगचं पाणी आहे पहा त्याच्यामध्येच आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जे आपण मी दगडी पोहे होते घरामध्ये तर त्याचंच मी यूज केलेलं आहे पहा याच्यामध्ये. तर ते घातल्यामुळे आणि बटाटा आहे त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित हे एकजीव होतं. आणि लगेचच पहा या पद्धतीने आपल्याला मधून म्हणजे असं छान असं मिक्स करून दाबून दाबून मिश्रण हे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पहा अशा पद्धतीने आपण सर्व हे छान असं मिक्स करून घेतलं आहे मिश्रण. आता पहा इथे ना तुम्ही थोडंसं अजून काही पिठं वगैरे ॲड करून ना धपाटी वगैरे सुद्धा याची बनवू शकतात किंवा मग ठेपले वगैरे सुद्धा बनवू शकता. पण आज आपण इथे बनवतो टिक्की, तर जास्त काही नाही, गडबडीत असं करायचं असेल आपल्याला, घाई असेल थोडीशी, तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट होणारी ही टिक्की बनवू शकता. थोडंसं मिश्रण हातावरती काढून घ्यायचं आणि इथे पहा गोल करून मस्त असं या पद्धतीने दाबून अशी मस्त अजिबात क्रॅक वगैरे येऊ द्यायचे नाहीत. आणि इथे अशा पद्धतीने टिक्की बनवून घ्यायची पहा. तर एक एक करून आपण सर्व तयार करून घेऊयात. तर लगेच अगदी व्यवस्थित तयार होते, क्रॅक वगैरे अजिबातच जात नाहीत, पाहू शकतात. तर इथे पहा बाकीच्या सर्वसुद्धा मी या पद्धतीनं तयार करून घेते. तोपर्यंत आपला व्हिडिओ इथपर्यंत तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथे आता हे बघा व्यवस्थित अशा पद्धतीनं तयार करून घेऊन सर्व मी काढून घेतलेले आहेत. आता इथे आपल्या ह्या सर्व टिक्की तयार झालेल्या आहेत पहा. लगेचच आपल्याला पुढची प्रोसेस करायला घ्यायची आहे. पाहू शकतात कलरसुद्धा खूप छान आला आहे आणि बटाटा आहे त्यामुळे मुलांच्या खूप आवडीचा पदार्थ आहे हो. आणि इथे पहा आता मी इथे ना थोडेसे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. तुम्ही रव्याचं कोटिंग केलं ना तरीही चालेल. तर इथे मी थोडेसे एक दोन ब्रेड असे मिक्सरला फिरवून घेतलेत आणि त्याचं कोटिंग करते याला. किंवा मग अगदी तुम्ही इथे सोयाबीन वगैरे असतं की नाही आपल्याकडे, ते थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं पहा कढईमध्ये वगैरे, आणि नंतर ते मिक्सरमधून वाटलं ना अशा पद्धतीनं तयार होतं त्याचा चुरा, तर तो सुद्धा तुम्ही याला लावू शकतात. तर इथे पहा एक एक करून आपण ह्या सर्व टिक्की आहेत त्यांना हे ब्रेड क्रम्स लावून घेऊया. तर याच्याने पहा अगदी आपली टिक्की मस्त अशी कुरकुरीत वरतून तयार होते, आतून सुद्धा मस्त अगदी सॉफ्ट तयार होते, खायला सुद्धा एकदम भारी चवीला लागते ही. तर आता इथे पहा सर्व आपण ब्रेड क्रम्स लावून घेतले आणि साईडला ठेवून दिलेली आहे. आता पॅनमध्ये पहा तेल गरम करायला ठेवलं आहे.
तेल छान गरम झालं की एक एक करून याच्यामध्ये आपल्याला हे टिक्की सोडून घ्यायची आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला ही टिक्की तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही कुठेही. गॅसची फ्लेम आपण जर वाढवली तर कमी जास्त केली तर तेलकट होऊ शकते टिक्की आणि शिवाय जो कलर आहे तो सुद्धा लगेच येऊ शकतो टिक्कीला आणि वरतून मग इतकीशी खायलासुद्धा तितकी कुरकुरीत वाटणार नाही आणि दिसायलासुद्धा मग पहा अगदी करपल्यासारखी दिसेल. तर इथे पहा आपण थोड्या एक 3 ते 4 मिनिटानं दोन्ही बाजूंनी पलटी करून मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. जर तुम्हाला तेलामध्ये तळून घ्यायची असेल ना तरीसुद्धा घेऊ शकतात, पण मुलं जर आवडीनं खातायत तर त्यांच्यासाठी जास्त तेलकट न बनवता अशा पद्धतीनं हलकंसं 2 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये थोडंसं फ्राय करून शालो फ्राय करून दिलं की अजिबात तेलकट होत नाही, आवडीनं खातात मुलंसुद्धा. तर पहा इथे थोडासा माझा पुढचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण आहे ना व्हिडिओ ती मला वाटलं की चालू आहे आणि व्हिडिओची खरंच व्हिडिओ चालू नव्हता आणि नंतर मला जेव्हा एडिटिंगला घेतलं तेव्हा माहिती पडलं, पण काही हरकत नाही. आता इथे तुम्ही पाहू शकतात आपण एक 3 ते 4 मिनिटांनंतर मस्त असं पहा व्यवस्थित असे आपले हे टिक्की तयार झालेत. कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि इथे आता मी तोडूनसुद्धा दाखवते. गरम आहेत खूप जास्त, तर वाफसुद्धा येते पहा. वरतून छान अगदी मस्त कुरकुरीत झाली, आतूनसुद्धा मऊ अशी झाली आहे. तुम्हाला दिसत जरी असलं असं तरीसुद्धा खायला खूप टेस्टी लागते. बटाटा आहे आणि हे जर शिल्लक राहिली तरीसुद्धा तुम्ही चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकतात, एवढी जबरदस्त लागते. आणि एकदा का तुम्ही मुलांना घरच्यांना ह्या पद्धतीनं अशी ही टिक्की बनवून खाऊ घातली तर खूप जास्त सर्वांना आवडेल आणि नक्कीच सर्वजण म्हणतील की पुन्हा कधी बनवतेस म्हणून. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. आपली ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा आणि आपली ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चला मग उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.